बातमी आहे निवडणूक संदर्भातली. आगामी कळमनुरी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट च्या उमेदवार सौ आश्लेषा वैभव चौधरी यांच्यासाठी प्रचार मोहीम गतिमान झाली आहे. सौ चौधरी यांचे पती वैभव चौधरी यांनी स्वतः निवडणुकीचे सूत्र हाती घेतले असून त्यांचा प्रचार सध्या अगदी जोरात चालू आहे. प्रचारादरम्यान वैभव चौधरी यांनी आमदार संतोष बांगर यांच्या माध्यमातून कळमनुरी शहरात झालेल्या आणि भविष्यात अपेक्षित असलेल्या विकासकामांवर भर दिला. या संदर्भात बोलताना त्यांनी विकासकामांचा लेखाजोखा मांडला. याबाबत बोलताना आर आर पाटील यांनी आपल्याशी संवाद साधताना पुढील बाबींवर ठाम विश्वास व्यक्त केला. कळमनुरीच्या विकासासाठी आमदार संतोष बांगर यांच्या माध्यमातून आतापर्यंत दीडशे कोटी रुपये, एकशे पन्नास कोटी देण्यात आले आहेत. नगरपालिकेवर आमची सत्ता आल्यास आम्ही शहराचा चेहरामोहरा पूर्णपणे बदलण्याचे आणि शहराचे सौंदर्यीकरण करण्याचे काम करू. विजयाचा ठाम विश्वास. त्यांनी पुढे सांगितले की सध्या लोकांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता कळमनुरी नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार आहे, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. वैभव चौधरी यांच्या सक्रिय सहभागामुळे आणि आमदार बांगर यांच्या विकास निधीच्या आधारावर शिवसेनेने निवडणुकीचे वातावरण तापवले असून कळमनुरीकरांना शहर विकासासाठी मोठे परिवर्तन घडवण्याचे आश्वासन दिले आहे.
M D T V मध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. नगर परिषद अ, निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि त्याच अनुषंगाने आपण कळमनुरीच्या अ, मतदारसंघामध्ये आहोत. कळमनुरी नगर परिषदेची निवडणूक आहे आणि याच अनुषंगाने हिंग- Hingoli ताल- जिल्ह्यातील कळमनुरी तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये आमदार संतोष बांगर यांचं चांगल्या प्रकारे वर्चस्व आहे. त्याच अनुषंगाने त्यांचे सहकारी कळमनुरी नगर परिषदेसाठी वैभव चौधरी यांच्या अ, पत्नी असल्याच्या वैभव चौधरी ह्या नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत आणि शेवटच्या टप्प्यात अ, जे आहे अ, प्रचार चालू आहे. आज आपल्यासोबत कळमनुरीचे अ, जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांचे पती आर आर आपल्यासोबत आहेत. अ, भाऊ, काय सांगाल, कळमनुरीमध्ये अ, नगराध्यक्ष पदाचे तुम्ही उमेदवार आहात, अ, शेवटच्या टप्प्यातला उमे अ, प्रचार आहे, अ, कसा प्रतिसाद आहे?
मायबाप जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आमदार संतोषदादा बांगर हे मागील सहा वर्षापासून जे काम करतायत त्या कामावरती मायबाप जनता खुश आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद असून खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहणार असा आमचा आम्हाला विश्वास आहे.
अ, कुठले असे मुद्दे आहेत की ते आपण घेऊन कळमनुरी अ, नगरपालिकेमध्ये आपण अ, निवडणुकीसमोर जातात?
आपण बघितलं असेल, मागील नऊ वर्षापासून कळमनुरी नगरपालिकेवर बॉडी नाहीये. आज कळमनुरी चे आमदार आदरणीय संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वामध्ये पहिली नगरपालिकेची निवडणूक होत आहे. या निवडणूक होण्या अगोदर आमदार संतोषदादा बांगर यांनी जवळपास दीडशे करोड रुपयांचा निधी कळमनुरी शहरासाठी दिलेला आहे आणि त्यांच्या वतीनं ते जे जे काही करता आलं ते ते केलेलं आहे. येणाऱ्या कार्यकाळात कळमनुरी नगरपालिकेवर भगवा फडकवून त्या ठिकाणी कळमनुरी शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा आम्ही काम करणार आहोत.
तर अ, हे होते आर आर यांनी सांगितलं आहे की कळमनुरी मतदारसंघामध्ये जे आहे अ, शिवसेनेचं वर्चस्व आहे आणि आमदार बांगर यांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी ते अ, कळमनुरी मतदारसंघामध्ये नगर परिषदेची उमेदवारी अ, दाखल केलेली आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर अ, शिवसेना अ, शिंदे गटाच्या आमदार अ, Santosh Bangar यांच्या नेतृत्वाखाली जे आहे अ, अन- अनंत संख्येने लोकांची इन्कमिंग चालू आहे. निश्चित तर येणाऱ्या या नगर परिषदेमध्ये अ, कळमनुरीच्या अ, नगर परिषदेवर शिवसेनेचाच भगवा फडकेल असे त्यांना ठामपणे विश्वास आहे, असे त्यांनी आपल्या माध्यमाशी बोलताना सांगितले.
नाही बोला.